तर नाशिक शिक्षक मतदारसंघातील ठाकरे गटाचे उमेदवार संदीप गुळवे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी. पाहूया.
नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी आज मतदानाची प्रक्रिया ही पार पडते. 21 उमेदवार जरी रिंगणात असले तरी मात्र यामध्ये चौरंगी ही लढत मुख्य असणार आहेत. माझ्यासोबत महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत संदीप गुळवे, त्यांच्याशी बोलूयात. काय आज अखेर मतदानाची प्रक्रिया पार पडते, पाहणी करतायत, काय आज काय प्रतिक्रिया?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे. शिक्षक बांधव उत्स्फूर्तपणे मतदानासाठी येत आहेत आणि चांगल्या प्रमाणे मला सपोर्ट करतायत, त्याच्याबद्दल मी शिक्षकांचे सगळ्यांचे आभार मानतो.
बरं, काय आव्हान असणार मतदान?
आव्हान ॲज सच काही वाटत नाही आहे. सगळीकडनं चांगले रिपोर्ट्स येत आहेत आणि महाविकास आघाडी म्हणून आम्ही नक्की विजयी होऊ.
काय काल देखील काही प्रकार बघायला मिळाले, कुठे पैसे वाटप आरोप देखील अनेक करण्यात आले, अनेक प्रलोभन दाखवले जात देखील आरोप आहेत. कसं बघता एकूण या सर्व निवडणूक?
शिक्षक बांधवांसाठी हे अतिशय चुकीचं आहे. हे जे प्रकार काल चालू होते दिवसभर की इकडे धाडी, तिकडे धाडी, इकडे पैसे वाटप, हे चुकीचं आहे आणि शिक्षक नक्कीच मेरिटप्रमाणे मतदान करतील आणि मला सहकार्य करतील.
बोगस मतदारांची देखील अनेक उमेदवारांनी सांगितले की भीती आहेत, असे प्रकार होऊ शकतात. काय तुमचं देखील प्रशासनाकडे तुम्ही यावर संपर्क साधला, काय आव्हान?
बोगस मतदानाच्या बाबतीत बोलायचं, प्रशासनाने त्याच्यावरती कारवाई करता येते. मतदान होईल, त्याच्यानंतर बघू काय होतं काय नाही.
एकंदरीत आपण बघत आहोत की मतदानाची प्रक्रिया आज पार पडते आणि निश्चितच कुठेतरी मला विश्वास आहे की मतदार जे आहेत ते मला साथ देतील, अशीच प्रतिक्रिया गुळवे यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन विकी पवार, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.